ही पदवी मला लागायची अजून, पण संचालन करणाऱ्यांनी डॉक्टर लावला याचा अर्थ लवकरात लवकर ती पदवी मला मिळेल असं मी गृहीत धरते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा मी इथे विषय सांगितला होता माझा, तर तो मराठीमध्ये भारतीय सण आणि ऋतुमान निसर्ग यांचा संबंध असा आहे. पण जेव्हा मी मराठी विभागाला हा दिला आणि त्यांचं पत्रक बनून आलं तर मला पण खूप तो अलंकारिक शब्दामध्ये मांडलेला दिसून आला. तर मला वाटते इंग्रजीत मी एवढी तज्ज्ञ नाही आहे, पण जर आपण याचं भाषांतर करायला गेलं तर निसर्गाचे यमक आणि ऋतूंचा सार आपल्या ज्या भारतीय सणांमध्ये कसा सामावलेला आहे हे या विषयाचं शीर्षक ठरू शकतं. पण विद्यार्थ्यांना सहजपणे कळावं म्हणून माझं शीर्षक भारतीय सण आणि ऋतुमान निसर्ग यांचा संबंध असा आहे. तर सर्वप्रथम तर ती मी मा सरस्वतीला वंदन करते. तसेच इथे उपस्थित मान्यवर संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या अधिष्ठात्री डॉक्टर चिमोटा मो चिमोटे महोदय, त्यानंतर जे मराठी विभागाचे प्राध्यापक वृंद जे इथे उपस्थित आहेत, त्याचबरोबर इथे उपस्थित सगळे प्राध्यापक वृंद आमच्या संस्कृत विभागातर्फे देखील आलेले आहेत आणि काही विद्यार्थी देखील उपस्थित आहेत, काही कर्मचारी असतील. तर मला हे जे सेशन घ्यायचं आहे ते अगदी व्याख्यानासारखं न घेता थोडंसं आपण प्रश्नोत्तर पद्धतीने जर घेतलं आणि तुम्ही देखील या व्याख्यानामध्ये जर सहभागी झाले आणि तर ते जास्त चांगल्या पद्धतीने होऊ शकेल असं मला वाटतं. म्हणून आपण त्या पद्धतीने घेऊ. थोडे बोलते जर झाले विद्यार्थी जे आहेत, विद्यार्थ्यांकडून मला उत्तर अपेक्षित आहेत प्राध्यापकांपेक्षा. तर आपण पुढे जाऊया. तर बघा, माझा जो विषय आहे की आपले जे सण आहेत आणि आपले ऋतुमान जे आहेत यांचा कसा संबंध आहे. तर सर्वप्रथम तर ऋतू हे भारतामध्ये किती आहेत आणि ते का आहेत याच्या मागचं कारण आपण त्याआधी बघून घेऊ. तर माहीत आहे का विद्यार्थ्यांना आपले म्हणजे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे तर ऋतू आहेच, पण जे भारतीय ऋतू आहेत ते माहिती आहेत का किती आहे आणि कोणते आहेत? सहा ऋतू आहेत ना. त्यांची नावं सांगता येतील का? हा, ग्रीष्म, शरद, हेमंत, शिशिर, ग्रीष्म, वर्षा, हा सहा सहा ऋतू आहे. ठीक आहे, समोर बघू आपण. तर हे सहा ऋतू आहेत आणि जे महिने आहेत ते सुद्धा भारतीय महिने जे वेगळे आहेत. आपण जे कॅलेंडरमध्ये बघतो जानेवारी फेब्रुवारी ते नसून आपले जे भारतीय महिने आहेत ते कुठले आहेत माहिती आहेत?
चैत्र, वैशाख असे जे फाल्गुनपर्यंत ते जातात. ठीक आहे. तर हे सगळी जी विविधता आहे जी आपल्या ऋतुमानांमध्ये आपल्याला दिसून येते ती का आहे, याच्या मागचं कारण आता आपण इथे बघूया की जर आपण जगामध्ये बाकीचे देश जर बघितले तर तिथे दोन किंवा तीन, फार फार तर चार ऋतू आपल्याला बघायला मिळतील की एकतर उन्हाळा आणि हिवाळा किंवा पावसाळा आणि वसंत, ज्याला स्प्रिंग वगैरे असा जो ऋतू म्हटला जातो तो. पण भारत हा देश असा आहे की जिथे आपल्याला सहा ऋतू अनुभवायला मिळतात. तर त्याच्या मागचं कारण संस्कृतमध्ये जेव्हा भारताचं वर्णन येतं तेव्हा ते असं येतं की रत्नाकरा धौतपदाम हिमालय किरीटिनी. रत्नाकर म्हणजे रत्नांचा आकार असलेला समुद्र हा जणू काही त्याचे चरण धुतो आहे. आणि हिमालय किरीटिनी म्हणजे हिमालय काय आहे तर त्याचा मुकुटमणी आहे जणू काय. तर म्हणजे याचा जो मुकुट आहे हिमालय तो काय आहे, बर्फाच्छादित आहे. आणि खालच्या दिशेला दक्षिणेला काय करत आहे, समुद्र जणू काही भारताच्या चरण धुतो आहे. तर हे जे विविधता आढळते की इकडे उत्तरेला आपल्याला बर्फाच्छादित प्रदेश दिसतो आहे आणि इकडे समुद्र दिसतो आहे. त्यानंतर भारतामध्ये भरपूर मोठे प्रचंड आणि समृद्ध असे पर्वत देखील आपल्याला बघायला मिळतात. तर त्याबद्दल संस्कृतमध्ये एक सुभाषित येतं की मह महेंद्रो मलय सह्यो देवतात्मा हिमालय ध्येयो रैवतको विंध्यो गिरिश्चाला चारावलिस्तथा. तर त्याच्यामध्ये महेंद्र पर्वत जो आहे तो ओरिसा, मलयगिरी कर्नाटक, सह्याद्रीचा पर्वत महाराष्ट्रामध्ये आहे आपल्या. त्यानंतर हिमालय जो आहे तो त्याला तर जणू काही तो देवता देवतांचे सर्वोच्च आश्रयस्थान म्हटलेलं आहे. कारण भारतीय मान्यतेनुसार कैलास जे पर्वत आहे तिथे जणू काही शंकरांचा वास आहे असं म्हटलं जातं म्हणून. आणि पुढे मग रैवतक गुजरात वगैरे असे हे सगळी पर्वतरांगा आहेत. आणि या समृद्ध अशा पर्वतरांगांमध्ये घनदाट अशी जंगले, वनस्पती, वृक्ष आढळतात. आणि ह्याच पर्वतांमधून त्यांच्याच त्या गर्भातून उगम पावणाऱ्या बारमाही, काही हंगामी, काही उपनद्या अशा नद्यांनी देखील आपला भारत देश जो आहे तो समृद्ध झालेला आहे. नद्यांचं वर्णन देखील संस्कृत भाषेमध्ये खूप सुंदर भाषेत केलेलं आहे की गंगा, सरस्वती, सिंधू, ब्रह्मपुत्रश्च गंडकी, कावेरी, यमुना, रेवा, कृष्णा, गोदा, महानदी. तर ह्या सगळ्या महानदी आहेत की ज्या आपल्या भारताला जीवनदायिनी आहेत. गंगेच्या तीरावरती असं म्हटलं जातं की काशी ही नगरी जी आहे ती जगातली सर्वात प्राचीन नगरी आहे, ती आपल्याकडे वसलेली आहे. आणि गंगेच्याच तीरावरती आणखी पण बरेचसे प्रदेश देखील वसलेले आहेत. ठीक आहे. आणि त्यानंतर मग सर्वात महत्त्वाची आहे ती आपली मृदा, माती.
तर आपण संपूर्ण भारताचा जर विचार केला तर भारतातल्या मृदेची देखील इतकी विविधता आहे की राजस्थानमध्ये जर आपण गेलो तर तिथे वाळवंटी प्रदेश पाहायला मिळेल. महाराष्ट्रातली रेगूर मृदा जी आहे ती सुपीक मृदा असं म्हटलं जातं, काळी माती आहे. दक्षिणेकडे गेल्यानंतर आपल्याला तांबडी मृदा पाहायला मिळते. तर अशी मृदेची सुद्धा विविधता आढळून येते. आणि हवामानाची विविधता पाहायला गेलं तर द उत्तरेकडे जो बर्फाच्छादित प्रदेश आहे, त्यामुळे शिमला, कुलू, मनाली किंवा जम्मू काश्मीर असे बर्फाच्छादित प्रदेश आहे जिथे की अगदी ऋण तापमान पाहायला मिळतं हिवाळ्यामध्ये. आणि उन्हाळ्यामध्ये तर आपल्याच महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं की अकोला, चंद्रपूर या ठिकाणी यावेळेला तर शेहेचाळीस सत्तेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान गेलेलं आपल्याला दिसून आलं. तर ही जी सगळी विविधता आहे, या विविधतेने नटलेला आपला जो हा देश.